हाय फ्रेंड, माझं नाव Raj Dudwadkar आणि आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत ते Dapoli मध्ये आणि Dapoli च्या हर्णे बीच जवळ आहे. आणि आत्ता आपण चाललो ते सुवर्णदुर्ग किल्ला पाहण्यासाठी. सुवर्णदुर्ग किल्ला हा पाण्यामध्ये आहे आणि इथून जवळच असल्यामुळे थोड्याच वेळात आपण निघणार आहोत. चला तर मग तुम्ही पण आपल्याबरोबर सुवर्णदुर्ग किल्ला पाहण्यासाठी.
आता आपण पोचलो आहोत ते हर्णे जेटीवरती. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या ज्या बोटी आहेत जे आपल्याला किल्ल्यावरती घेऊन जातात. सुवर्णदुर्ग किल्ला हा Dapoli शहरातील हर्णे या गावी आहे. हा किल्ला कोकणातील महत्त्वाच्या जलदुर्गांपैकी एक आहे. हर्णे जेटीवरून किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला बोटीने प्रवास करावा लागतो. जेटी ते सुवर्णदुर्ग किल्ला साधारण एक किलोमीटरचे अंतर आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपल्याला लाईफ जॅकेट देण्यात आलेली आहेत.
आपल्याकडून किल्ल्यावर जाऊन यायचे पर पर्सन दोनशे रुपये घेतले जातात. लहान मुलांसाठी शंभर रुपये घेतात. हा प्रवास साधारण वीस ते पंचवीस मिनिटाचा आहे. तसेच आपल्याला किल्ला पाहण्यासाठी फक्त अर्धा तास दिला जातो.
आता आपण किल्ल्याच्या जवळपास पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किल्ल्याची तटबंदी. सुवर्णदुर्ग हा किल्ला वेगळा असला तरी त्याच्या संरक्षणासाठी पत्तेगड, कनकदुर्ग आणि गोवागड बांधण्यात आला होता. सर्व बाजूनी समुद्राचे संरक्षण, त्याचबरोबर या तीन किल्ल्यांचा जागता पहारा, त्यामुळे त्यावेळी सुवर्णदुर्ग किल्ल्याचे वर्चस्व वाढले होते.
आता आपण या सुवर्णदुर्ग किल्ल्याजवळ आलेलो आहोत. बघू शकता, आता आपण या किल्ल्यावरती जाणार आहोत. चला तर मग किल्ला बघूया.
किल्ल्यामध्ये जाण्यासाठी मुख्य वाटेवर जास्त पाणी असल्यामुळे आपल्याला दुसऱ्या बाजूला उतरवण्यात आले. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या बाजूने महादरवाजाकडे जावे लागत आहे. या ठिकाणी बघू शकता इथून किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आहे. सुवर्णदुर्ग किल्ल्याचे प्रवेशद्वार पूर्व दिशेला असून उत्तराभिमुख आहे. या महाद्वाराचं निरीक्षण जर आपण केलं तर या महाद्वारावर कुठलंही शिल्प आपल्याला दिसत नाही. उजव्या बाजूला तटबंदीवर हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे. ही मूर्ती अर्वाचीन असावी.
महाद्वाराजवळ पोहोचताच पायरीवर कासवाची प्रतिमा कोरलेली आहे. प्रवेशद्वारातून आत शिरताच पहारेकऱ्यांच्या दोन देवड्या दिसतात. या देवड्यांच्या दोन्ही बाजूने तटबंदीवर जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. या किल्ल्यावर आपल्याला महादरवाजा, चोर दरवाजा, पाण्याची विहीर, किल्ल्याची तटबंदी पाहायला मिळते. संपूर्ण किल्ल्यामध्ये पडझड झालेल्या वाड्यांचे अवशेष दिसतात. तसेच बोरीची झाडं व पिकलेले गवत दिसतं. किल्ल्याच्या पश्चिम तटाकडे एक चोर दरवाजा आजही सुस्थितीत असलेला दिसतो. गडावर सात विहिरी आहेत, पण कुठेही मंदिर नाही. प्रसिद्ध दर्यासारंग कान्होजी आंग्रे यांची कुलदैवत कालंबिका देवी हिचे इथेच देऊळ कान्होजीने केव्हातरी सुवर्णदुर्गावरून हलवून देवीची स्थापना अलिबागच्या हिराकोटणामध्ये केली होती असे मानले जाते. सोळाशे साठमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहकडून जिंकून घेतला आणि किल्ल्याच्या डागडुजीसाठी आणि पुनर्रचनेसाठी दहा हजार दोन रुपये खर्च केले असा ऐतिहासिक कागदपत्रात उल्लेख आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चोर दरवाजा, जो किल्ल्याच्या पश्चिम दिशेला आहे. सरखेल कान्होजी आंग्रे यांचे बालपण अंजनवेल येथे गेले. कान्होजींनी सुवर्णदुर्गाच्या किल्लेदाराच्या हाताखाली काम करण्यास सुरुवात केली. कान्होजींचा पराक्रम पाहून छत्रपती राजाराम महाराजांनी सुवर्णदुर्गाच्या कारभारात त्यांना बढती दिली. एका लढाईत सुवर्णदुर्गाचा किल्लेदार फितूर झाला, तेव्हा त्या लढाईची सर्व सूत्रे कान्होजींनी आपल्या हाती घेऊन पराक्रम गाजविला होता. कान्होजी आंग्रे यांना ताराबाईच्या पक्षाकडून सरखेल ही पदवी सोळाशे चौऱ्याण्णवमध्ये मिळाली. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णवमध्ये सिदोजी गुजर यांच्या मृत्यूमुळे कान्होजी आंग्रे मराठा आरमाराचे मुख्य अधिकारी झाले.
आपला सुवर्णदुर्ग किल्ला हा पाहून झालेला आहे आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.